नमस्कार, नागोठण्याचा ब्लॉगर या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपल्या मुरावडे गावात जो पारंपरिक नृत्य म्हणजे जो गावात नाचला जातो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला आता आपण पुन्हा एकदा चाललो आहे आपल्या गावातील पाटील म्हणजे आशिदाच्या घरी आणि नाचाची पण तयारी झाली असेल, आपण जाऊ आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तर व्हिडिओ एन्जॉय करा.
पार्वती बोले गणा सांग कशी मी राहू ना, पार्वती बोले गणा सांग कशी मी राहू ना, सोडून मला तू निघालास दहा दिवस पाहू ना, सांग कशी मी राहू ना, सांग कशी मी राहू ना. पार्वती बोले गणा सांग कशी मी राहू ना, पार्वती बोले गणा सांग कशी मी राहू ना, सोडून मला तू निघालास दहा दिवस पाहू ना, सांग कशी मी राहू ना, सांग कशी मी राहू ना. पार्वती बोले गणा सांग कशी मी राहू ना, पार्वती बोले गणा सांग कशी मी राहू ना, सोडून मला तू निघालास दहा दिवस पाहू ना, सांग कशी मी राहू ना, सांग कशी मी राहू ना. तुला पाहून तुला पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. लागली ओढही भक्तांच्या मनाला, लागली ओढही भक्तांच्या मनाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहीन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला. करताना आस लागे उरी, श्रावण सरताना आस लागे उरी, श्रावण सरताना आस लागे उरी. रिमझिम पडतीया पावसाच्या सरी, श्रावण सरताना आस लागे उरी, श्रावण सरताना आस लागे उरी, श्रावण सरताना आस लागे उरी. अडपण कामेही.
बघतोय शेतकरी लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी. अडवून कामेही वाट बघतोय शेतकरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी, लाडाचा बाप्पा कधी येणार माझ्या घरी. जातका परिवार बघतो क्षणाला, जातका परिवार बघतोय क्षणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडका गणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडका गणाला. लागली ओढही बघतांच्या मनाला, लागली ओढही बघतांच्या मनाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडका गणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडका गणाला.
तर इकडं अखिलदा कोरी चाय घेऊन आला मस्त की, आणि आता थोड्या वेळापूर्वी नाचून झालाय आणि रोहितदानी भेळ आणले. तर ते खाली तर बघा नाश्ता काय, भेल आणि चाय, कोरी चाय.
रम्य सुंदर तो कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर तो कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात मोठा सण या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. लांजा राजापूर दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर. महाड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर. दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर. गणेश पूजती लक्ष वेधिती, गणेश पूजती लक्ष वेधिती शक्ती तुरा नाचून या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
वंदन तुला मोरया श्री गजानना.
प्रथम वंदन तुला श्री गजानना. या विश्वाचा देवा रचिलास पाया, या विश्वाचा देवा रचिलास पाया, या विश्वाचा देवा रचिलास पाया, विश्वाचा देवा रचिलास पाया. गजवदना तू देवा खरा आमचा दाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता, गजवदना तू देवा खरा आमचा दाता. तू तारावे तुझ्या या भक्तना, तू तारावे तुझ्या या भक्तना.
नाही नाही
प्रथम पूजेचा गणेशा तुला पहिला मान, प्रथम पूजेचा गणेशा तुला पहिला मान, प्रथम पूजेचा गणेशा तुला पहिला मान, प्रथम पूजेचा गणेशा तुला पहिला मान. कवी प्रमोदाला कवी प्रमोदाला चढला देवा तुझा चंदना, शाही सदानंदा चढला देवा तुझा चंदना.